नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पोलीस कर्मचाऱ्यांनाच इथं टाकला ड्रग्सचा कारखाना. मुंबई पोलीस दलातील कर्मचाऱ्यांना लातूरमध्ये ड्रग्सचा कारखाना उघडल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हा पोलीस कर्मचारी आरोपींना साहित्य पुरवून ड्रग्स बनवत होता. लातूरमधील या ड्रग्सच्या कारखान्यावर डीआरआयनं छापेमारी केली आहे. या ठिकाणाहून 2 कोटी रुपयांचं ड्रग्ज जप्त करण्यात आलेलं आहे. तसेच 5 जणांना अटक करण्यात आलेली आहे. लातूरमध्ये चक्क मुंबई पोलीस दलातील एका पोलीस कर्मचाऱ्यानं ड्रग्सचा कारखाना उघडलाय. सर्व साहित्य पुरवून आरोपींकडून हा पोलीस कर्मचारी ड्रग्ज बनवून घ्यायचा. रोहिना गावात पत्र्याच्या शेडमध्ये हा कारखाना सुरू होता. यावेळी छापा मारण्यासाठी आलेल्या डीआरआयच्या अधिकाऱ्यांपैकी एका अधिकाऱ्यासोबत आरोपीची झटापट देखील झाली. या झटापटीत कार रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या दुकानाला जाऊन धडकली. या छाप्यात डीआरआयच्या पथकानं तब्बल 2 कोटी रुपयांचे ड्रग्ज आणि 5 आरोपींना अटक केली आहे. दरम्यान डीआरआयच्या कारवाईपर्यंत स्थानिक पोलिसांना याबाबत कोणतीही कल्पना नव्हती.